विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाचा ध्यास आणि विज्ञानामुळेच भारत देशाचा विकास. विज्ञानामुळे अंधश्रद्धा तर मुक्त झाली, पण विज्ञानामुळे श्रद्धाही राहिली. असं ज्ञान म्हणजे विज्ञान. मित्रांनो, आपण उठल्यापासून ते आपण झोपेपर्यंत आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान दडलेला असतो. आपण जन्माला आल्यापासून ते घेतलेला पहिला श्वास म्हणजे ऑक्सिजन, म्हणजेच त्यामागेसुद्धा एक विज्ञान आहे. म्हणजेच आपण जन्माला आल्यापासून ते जन्माच्या म्हणजे आपल्या मृत्यूपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान दडलेलं आहे. तर ते कसं? तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस हसतो, खेळतो, बागडतो, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान दडलेलं आहे. तसं जर विचार केला तर विज्ञानामुळे आपल्या आयुष्यात खूप काही चांगली प्रगती झालेली आहे पूर्वकाळापेक्षा. जर विज्ञानामुळे जर विचार केला तर आज प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञानामुळे आपलं टाईम वाचत आहे. त्यानुसार जर विचार केला तर कृषी विभागातील जर कृषी या क्षेत्रातील जर विचार केला तर पूर्वीच्या काळी खूप वेळ कोणत्याही कामाला वेळ लागायचा, पण आज तंत्रज्ञानामुळे प्रत्येक काम ही लवकरात लवकर होतं आहे किंवा प्रत्येक अन्नधान्य असेल किंवा कोणतीही शेतीतील वस्तू असेल ही आपल्याला लवकरात लवकर मिळते. हे कशामुळे? हे विज्ञानाचा अभ्यास केल्यामुळे आपल्याला लवकर मिळते. तर आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विज्ञानामुळे विद्यार्थ्याच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा बदल झालेला आहे. पहिलेच्या काही शिक्षण, उच्च शिक्षण घ्यावं म्हणलं की शहरात म्हणजे ग्रामीण भागातून शहराकडे जावं लागायचं. पण आता जर विचार केला तर प्रत्येक विद्यार्थ्याला आज शिक्षण घेता येते. ते कशामुळे? तर ते तंत्रज्ञानामुळे. विज्ञानाचा अभ्यास केल्यामुळे आपल्याला तंत्रज्ञानामुळे खूप काही भर पडलेला आहे व आपला टाईमसुद्धा वाचत आहे. तंत्रज्ञानामुळे आज प्रत्यक्षात जाऊन करण्यापेक्षा कोणतीही गोष्ट आपण घरबसल्या करू शकत आहोत. त्यानुसार जर आजकाल जर नोकरीचा जर विषय केला तर नोकरीसुद्धा आपण घरबसल्या करू शकतो. ते कशामुळं? तर ते तंत्रज्ञानामुळं. जर विचार केला तर आपल्या जर स्वयंपाकघरातील विज्ञानाचा विचार केला तर स्वयंपाकघरातील विज्ञान म्हणजे कसं? तर जेव्हा आपली आई असो किंवा आपण असो, जेव्हा चहा करतो, जेव्हा आपल्याला एक आवाज येतो, त्यामध्ये तो आवाज येतो, आपण विचार केला आहे का तो आवाज काय येतो? कारण जेव्हा आपण पाणी टाकतो त्यामधील असणारे मॉलिक्यूल हे तुटतात. आणि विज्ञानामुळे जर विचार केला तर आपल्याला आपण घरबसल्या एका एक दुसऱ्या देशातील माहिती ही आपण घेऊ शकतो. दुसऱ्या देशातील अनेक स्थानिक प्राथमिक स्थानिक स्थळे असे स्थळेसुद्धा आपण पाहू शकतो. आणि ते जर विचार केला तर तेथील असणारे क्रीडाक्षेत्र, सामाजिक क्षेत्र, राजकारण म्हणजे सगळ्या गोष्टी हे विज्ञानामुळे आणि तंत्रज्ञानामुळे बघू शकतो. आपण विचार केला आहे का? किंवा आपण जर घरगुतीमधील जर विज्ञान बघितलं तर आपल्या घरातील असणारा जो पंखा असतो तो तो तीनच तीनच पत्त्याचा का बनलेला आहे? त्यामागेसुद्धा एक विज्ञानाचा अभ्यास करूनच तो विचार करून बनवलेला आहे. जेव्हा आपण रस्त्यावरून चालतो किंवा रस्त्यावरून आपण मोटरसायकल चालवतो, रस्ता हा खरबडच का बनवलेला आहे? त्यामागेसुद्धा एक विज्ञानाची भूमिका घेऊन किंवा विज्ञानाचा अभ्यास करूनच बनवलेला गेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची जर गोष्ट म्हणली तर भारतामध्ये भारताचा अभिमान म्हणजेच कल्पना चावला असेल किंवा सुनीता विल्यम्स असेल, हे विज्ञानाचा व्यवहार आपलं अवकाशाची झेप घेतली आहे. विज्ञानाच्या बळावर ते अवकाशाला भिडले आहेत. आणि जर विज्ञानामुळे आपल्याला कोणतीही जर पर्यावरणाचा जर विचार केला विज्ञानामुळे, तर पर्यावरणामध्ये जर काही बिघाड वाटलं तर लगेच आपल्याला विज्ञानाच्या बळावर कळतं. किंवा पाऊस कधी पडणार आहे किंवा म्हणजे प्रत्येक किंवा वादळ कधी येणार आहेत, ह्या सर्व गोष्टी विज्ञानामुळे कळतं. जर आपण आज जर चंद्रावर जर जाऊ शकलो तर ते फक्त विज्ञानाच्या बळावर. विज्ञानाचा अभ्यास केल्यामुळे आज आपण चंद्रावर जाऊ शकलो. भारताची ही अर्थसंकल्पना ही तिसऱ्या क्रमांकावर आहे. ते कशामुळे? तर ते विज्ञानाच्या बळामुळे. कारण एका देशातून दुसऱ्या देशात आपण जाऊ शकतो किंवा आपलं व्यवहार हे विज्ञानामुळे व तंत्रज्ञानामुळे आपण एका देशातून दुसऱ्या देशात करू शकतो. जर विज्ञानाचा जर विचार केला तर आपल्या किनारी किनारी भागावर असणारे घरं जर बघितली किंवा तेथील असणारे व्यक्ती, त्यांना सतत सल्ला दिला जातो किंवा कधी कधी पाऊस पडणार आहे. शेतकऱ्यांना खूप सर्वात महत्त्वाची म्हणजे मदत होत आहे. शेतकऱ्यांनाच नव्हे तर आपल्या प्रत्येक भारतीय लोकांना व भारतातील असणाऱ्या नागरिकांना विज्ञानामुळे आज भर पडलेला आहे. विज्ञानाच्या.